घटक क्रमांक 3 आहे ऐतिहासिक संशोधन पद्धती. आता कुठलीही बाब असेल किंवा कुठलीही गोष्ट असेल, तिचा इतिहास जाणून घेणं हा मानवी जिज्ञासेचा एक भाग असतो आणि कालानुक्रमे घडलेल्या घटनांची मांडणी म्हणजे इतिहास होय. गतकाळातील घटनांचा कालानुक्रम ध्यानात घेऊन केलेली मांडणी ही इतिहासामध्ये अपेक्षित असते. घडून गेलेल्या घटना असतील, व्यक्ती असतील, याबाबतचे पुरावे गोळा करणे, त्याची व्यवस्थितरित्या मांडणी करणे हे इतिहासाला अभिप्रेत असतं. त्यासाठी मग वस्तुनिष्ठ दृष्टी, सप्रमाणता, सुसंगतता ही संशोधनामध्ये महत्त्वाची ठरते. आता ऐतिहासिक संशोधन पद्धती म्हणजे काय? तर संशोधनाच्या क्षेत्रामध्ये प्रारंभीच्या काळात संशोधन म्हणजे इतिहासकालीन घटना, व्यक्ती, वाङ्मय, परंपरा, चालीरीती इत्यादींचे संशोधन असा समज रूढ झाला होता. त्यामुळे संशोधन ही संकल्पना ऐतिहासिक संशोधन या अर्थाने प्रचलित होऊ लागली होती. कालांतराने संशोधन क्षेत्राच्या विविध दिशा खुल्या झाल्या आणि निव्वळ ऐतिहासिक संशोधनापुरती संशोधन ही संकल्पना मर्यादित न राहता व्यापक अर्थाने वापरली जाऊ लागली. आणि असं जरी असलं तरी ऐतिहासिक दृष्टीचं संशोधनातील महत्त्व आजही सर्वमान्य आहे. कारण कोणताही संशोधन विषय घेतला तरी त्याला असणारी ऐतिहासिक बाजू, त्या विषयाची पूर्वपरंपरा अभ्यासकाला ध्यानात घ्यावीच लागते आणि त्यातूनच ऐतिहासिक संशोधन पद्धतीला चालना मिळाली. या संशोधन पद्धतीमध्ये संशोधन विषयाचा पूर्व इतिहास, मूलस्रोत, व्युत्पत्ती यांचा शोध घेऊन त्यांची क्रमवार मांडणी केली जाते. संशोधन विषयाचे स्वरूप, त्याचे विविध अंग, त्याचा पूर्व इतिहास, त्याचा उदय, विस्तार, विकास आणि त्याबाबतची सद्यस्थिती या सगळ्या मुद्द्यांची उकल करून घेण्यासाठी ऐतिहासिक संशोधन पद्धती उपयुक्त ठरते. या पद्धतीचे उपयोजन शक्यतो संशोधनाच्या प्रारंभीच्या टप्प्यावर केले जाते आणि या पद्धतीच्या उपयोजनातून संशोधन विषयाबाबतचे अभ्यासकाचे आकलन देखील सुस्पष्ट होते. या पद्धतीमुळे विषयाला, विषयाच्या मांडणीला एक प्रकारची व्यापकता येते. विषयाशी निगडीत वस्तू, व्यक्ती, घटना, संगती इत्यादींना निराळे परिमाण लाभते आणि म्हणूनच ही संशोधन पद्धती महत्त्वपूर्ण ठरते. विषयाच्या अनुषंगाने ग्रंथातून किंवा नियतकालिकातून आलेले विवेचन या पद्धतीमध्ये नोंदवले जाते. डॉक्टर दुका संत लिहितात की ऐतिहासिक दृष्टीचा स्वीकार करणाऱ्याला आणखी एक गोष्ट प्रयत्नाने साध्य करावी लागते. इतिहासाच्या जंजाळातून पृथक्करणात्मक भूमिकेचा अवलंब करून आपणास जी माहिती आवश्यक आहे ती बरोबर शोधून काढणे ही होय. अशा रीतीने एखादी माहिती वेगळी काढल्यानंतर पुन्हा संकलनात्मक दृष्टीचा स्वीकार करून योग्य नव्या स्वरूपात ती साकार करावी लागते. अशा प्रकारे पृथक्करणात्मक आणि संश्लेषणात्मक अशा दोन्ही प्रकारच्या मानवी शक्तींचा बरोबर उपयोग करून घेण्याचे कसब हे इतिहासनिष्ठ दृष्टीला या पद्धतीचा अवलंब करणाऱ्याला हस्तगत करावे लागते.
ऐतिहासिक संशोधन पद्धती ही कुठल्याही क्षेत्रातील संशोधनास अतिशय उपयुक्त आहे. म्हणूनच बहुसंख्य संशोधकांचा तिच्याकडे कल असतो. परंतु तिच्या उपयोजनात काही दक्षता बाळगणं आवश्यक असतं. जसं की ऐतिहासिक आढावा घेताना एक प्रकारचा विकासक्रम दाखवता आला पाहिजे. विषयाशी संबंधित असे जे काही घटक असतात ते समोर ठेवून त्या त्या घटकाचा विकास कसा झाला आहे ते सांगितलं पाहिजे. विकास झाला नसेल तर का झाला नाही, त्याची कारणं काय आहेत ती सांगता आली पाहिजेत. 2. ऐतिहासिक आढावा घेताना चिकित्सक दृष्टीची गरज आहे. ऐतिहासिक काळात झालं ते अपरिहार्य होतं असं पुष्कळदा म्हटलं जातं किंवा जे घडलं त्याच्याकडे दोषयुक्त दृष्टीनं पाहिलं जातं. 3. ऐतिहासिक घटनांकडे चिकित्सकपणे पाहून गुण व दोष दर्शवणारा आढावा घेता आला पाहिजे. तसेच ऐतिहासिक उत्क्रांतीची जाणीव संशोधकानं ठेवली पाहिजे. उत्क्रांतीची जाणीव ठेवणं म्हणजे प्रारंभीचा काळ आणि शेवटचा काळ या दोन टोकांमधील काळ निश्चितपणे दाखवता आला पाहिजे. या बाबी ध्यानात घेऊन ऐतिहासिक संशोधन पद्धती मौलिक ठरू शकते. साहित्य संशोधनाबाबत विचार केला तर लोकसाहित्य, भाषाविज्ञान, बदलत्या राजवटीचा साहित्यावरील परिणाम, प्राचीन मध्ययुगीन साहित्य किंवा एखाद्या वाङ्मय प्रकारातील बदल, लेखकाच्या लेखन प्रवृत्तीमध्ये होणारा बदल इत्यादी प्रकारांमधील संशोधनात ऐतिहासिक पद्धती महत्त्वाची भूमिका पार पाडत असते. विशिष्ट कालखंडातील साहित्याचा, साहित्य प्रवृत्ती, प्रवाह यांचा अभ्यास अथवा एखाद्या वाङ्मय प्रकाराचा विकास या अंगाने केल्या जाणाऱ्या संशोधनात देखील या पद्धतीची उपयुक्तता सिद्ध होते. असं जरी असलं तरी ऐतिहासिक पद्धतीचे संशोधनातील उपयोजन बऱ्याचदा अभ्यासविषयीची निव्वळ पार्श्वभूमी सिद्ध करण्यासाठी करून घेतलं जातं की काय असा प्रश्न उपस्थित होतो आणि या पद्धतीला केवळ आढावावजा स्वरूप प्राप्त होऊ लागलं आहे असं दिसतं. परंतु निव्वळ आढावा, परामर्श असा नव्हे तर विषयाच्या ऐतिहासिक अंगाचा सूक्ष्मपणे घेतलेला शोध त्यामध्ये अभिप्रेत आहे. काही वेळ अभ्यासक्रम, इतिहासकालीन माहिती मिळवणे अत्यंत दुष्कर होते आणि मिळते ती माहिती अपूर्ण असते. या उलट काही वेळा मिळणारी माहिती इतकी विपुल आणि विविधांगी असते की अभ्यासकावर तिचं दडपण वाढतं. कित्येकदा मिळालेली माहिती व्यक्तिगत स्वरूपाची असते आणि या साऱ्यातून मार्ग काढीत ऐतिहासिक दृष्टीचे उपयोजन अभ्यासकास करावे लागते. काही वेळा तुलनात्मक अध्ययन दृष्टीने केल्या जाणाऱ्या अभ्यासात देखील या पद्धतीच्या उपयोजनाची निकड भासते. एकंदर ऐतिहासिक संशोधन पद्धतीचे संशोधन क्षेत्रातील महत्त्व हे अनन्यसाधारण असेच आहे. त्यानंतर वर्णनपर संशोधन पद्धती. आता संशोधनामध्ये प्रामुख्याने वैज्ञानिक पद्धतीचा परिचय आपण करून घेतला, ऐतिहासिक पद्धतीचा परिचय करून घेतला. आता वर्णनपर संशोधन पद्धती म्हणजे काय, तर ही अगदी पहिली आणि प्राथमिक स्वरूपाची पद्धत होय. संशोधन विषयाला केंद्रस्थानी ठेवून मांडलेले गृहीतक, संशोधन विषयाचा आराखडा आणि गोळा केलेल्या आणि उपलब्ध झालेल्या सामग्रीचे विश्लेषण यांच्याशी वर्णनपर पद्धती संबंधित असते. थोडक्यात सांगायचं तर वर्णनपर संशोधन पद्धती म्हणजे नैसर्गिकरित्या उपलब्ध झालेल्या सामग्रीचे जी काही सामग्री आहे तिच्या पैलूंचे निरीक्षण आणि वर्णन करणे होय. यामध्ये सामग्रीचे संकलन करणे या बाबीचा समावेश केला जातो. व्यक्ती, समूह किंवा विशिष्ट परिस्थिती यातून किंवा यांच्याकडून सामग्रीचे संकलन यामध्ये अपेक्षित असते. अर्थात सर्वेक्षण पद्धतीचे वर्णनपर पद्धतीशी निकटचे नाते आहे आणि किंबहुना या दोन्ही पद्धती आहेत त्या परस्पर संलग्न अशा आहेत. वर्णनपर पद्धतीमध्ये सामग्री संकलनासाठी वापरलेल्या प्रश्नावली, मुलाखत या साधनांचा विचार या ठिकाणी करावा लागतो. वस्तुस्थितीचे वर्णन करणे हे या पद्धतीचे प्रमुख उद्दिष्ट होय. अचूक अंदाज बांधणे आणि कारणे व परिणाम यांची निश्चिती करणे यांची अपेक्षा या पद्धतीकडून करता येत नाही. एकंदर वर्णनपर पद्धतीमध्ये तीन मार्गांचा समावेश केला जातो. एक, निरीक्षण पद्धत, दोन, नमुना अभ्यास पद्धत आणि तीन, सर्वेक्षण पद्धत. संशोधन विषयाबाबतची वस्तुस्थिती नेमकी काय आहे यावर प्रकाश टाकण्याचे काम वर्णनपर पद्धत करते. संशोधनातून नवे ज्ञान उजेडात आणणे अपेक्षित असते, मात्र त्यासाठी प्रथमतः उपलब्ध ज्ञानाची मांडणी सुव्यवस्थितपणे करणे अपरिहार्य असतं. त्या दृष्टीने वर्णनपर पद्धत उपयुक्त ठरते. वर्णनपर संशोधन पद्धतीमध्ये संशोधक अवतीभोवतीच्या समाजातील व्यक्तींचे, समूहांचे, घटनांचे निरीक्षण करतो आणि हे निरीक्षण दक्षतापूर्वक आणि अचूक असते. निवडलेल्या विषयाची माहिती ज्यावेळी तत्कालीन परिस्थितीत घडणाऱ्या विविध घटनांमध्ये अंतर्भूत असते त्यावेळी संशोधक वर्णनपर पद्धतीचा अवलंब करू शकतो. म्हणजे प्रत्यक्ष पाहिलेल्या गोष्टीचे वर्णन करतो, प्राप्त केलेल्या माहितीचे मापन करतो. अशा संग्रहित माहितीसाठी विश्लेषणाचाही अवलंब करावा लागतो. या पद्धतीत वस्तुनिष्ठ आणि पद्धतशीर निरीक्षण करून मिळवलेल्या तथ्याचे वस्तुनिष्ठ आणि गुणात्मक मूल्यमापन केले जाते. यालाच आशय विश्लेषण असंही म्हणतात. आशय विश्लेषणात तथ्यांचा पद्धतशीर, वस्तुनिष्ठ आणि प्रमाणबद्ध अन्वयार्थ विशद केला जातो. ही शास्त्रीय स्वरूपाची विश्लेषण प्रक्रिया आहे. त्याद्वारा निष्कर्षांची सत्यता तपासून पाहता येते, पुनर्परीक्षण करता येते. वाङ्मयीन संशोधनात ही प्रक्रिया विशेष महत्त्वाची ठरते. एकाच भाषेतील किंवा भिन्न भाषांमधील दोन साहित्यकृतीचा अभ्यास करताना साहित्यकृतीचा एकूणच जो काही आकार असेल, त्यातील व्यक्तिरेखा असतील, या सगळ्यांचा अभ्यास करताना आशय विश्लेषणाची प्रक्रिया विशेष उपयुक्त ठरते. थोडक्यात प्राप्त केलेल्या माहितीचे गुणधर्मानुसार विवेचन करणे म्हणजे आशय विश्लेषण होय. आशय विश्लेषणाचे काही उद्दिष्ट, वैशिष्ट्ये या ठिकाणी दिलेले आहे. एक, आशय विश्लेषणाचा संबंध गोळा केलेल्या माहितीच्या विश्लेषणाशी असतो. दोन, संशोधनासाठी संशोधकाने गोळा केलेले तथ्य अथवा माहिती ही भाषा, शब्द, स्थान आणि काळ या स्वरूपात स्पष्टपणे मांडली जाते. तीन, संशोधनामध्ये गोळा करण्यात आलेल्या माहितीला संख्यात्मक स्वरूप देण्यासाठी आशय विश्लेषण उपयुक्त ठरते. चार, संशोधनासाठी आशय मांडताना वस्तुनिष्ठ आणि परिमाणात्मक पद्धतीने मांडला जातो. पाच, संशोधनामधील चलांचे वस्तुनिष्ठ आणि संख्यात्मक पद्धतीने स्पष्टीकरण करून परस्पर संबंध प्रकट केला जातो.
6. आशय विश्लेषण तंत्राचा उपयोग वस्तुनिष्ठ, क्रमबद्ध आणि परिणामात्मक स्पष्टीकरण करण्यासाठी केला जातो. 7. आशय विश्लेषण तंत्राद्वारे माहितीचे विश्लेषण, सत्यता तपासणी आणि माहितीच्या विश्लेषणाची पुनर्तपासणी इत्यादींसाठी होतो. आणि 8. आशय विश्लेषणात माहितीचे सांख्यिकीय आणि वस्तुनिष्ठ तथ्यात रूपांतर करण्यावर भर दिला जातो. एकूणच काय, तर संशोधनात गोळा केलेल्या सामग्रीचे, माहितीचे विश्लेषण केल्यानंतर त्या सामग्रीचा किंवा माहितीचा उचित अर्थबोध होण्यास मदत होते आणि यालाच विश्लेषण असेही म्हणतात. परंतु असे तथ्य विश्लेषण हे व्यक्तिनिरपेक्ष, तार्किक आणि मूलभूत संकल्पना यावर आधारित असले पाहिजे, अन्यथा संशोधनाच्या वस्तुनिष्ठतेला बाधा पोहोचतो. संशोधकाने संशोधनाविषयी संबंधित तथ्य संकलित केल्यानंतर संशोधनाच्या उद्दिष्टांशी तथ्य निगडित आहेत किंवा नाहीत हे तपासून घ्यावं लागतं. संकलित करण्यात आलेली तथ्य संशोधन विषयाशी संबंधित आहेत किंवा नाहीत, तसेच ती उचित प्रतिनिधित्व करतायत की नाहीत याची खात्री करून घ्यावी लागते. आणि त्यानंतर संकलित तथ्यांचे संशोधनाच्या आराखड्यानुसार योग्य पद्धतीने वर्गीकरण करणं आवश्यक ठरतं. तथ्यांच्या वर्गीकरणामुळे संशोधनातील प्रतिपादनाला शिस्तबद्ध आणि शास्त्रीय स्वरूप प्राप्त होण्यास मदत होते. अशा पद्धतीने वर्णनात्मक आणि ऐतिहासिक संशोधन पद्धतीचा या दोन घटकांमध्ये परिचय करून दिलेला आहे.